शक्तिवर्धक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा, इम्युनिटी बूस्टर आणि लहान थोरांना आवडणारा खरवस कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. मी सुजाता, Paramparik jivanshailiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत गाईच्या चिकाच्या दुधापासून खरवस, अगदी मऊसूत, घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी हे अर्धा लिटर गाईचं चिकाचं दूध घेतलंय आणि हे पहिल्या एक दोन दिवसातलं आहे, त्यामुळे ते घट्ट असतं दूध आणि पिवळसर असतं. हे दूध चांगलं मिसळून यावं आणि आपला खरवस अगदी मऊसूद व्हावा यासाठी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाव लिटर साधं दूध. साधं दूध घातल्याने काय होतं, खरवस चिवट होत नाही, कडक होत नाही, अगदी मऊसूद होतो. त्याचबरोबर ही आहे वेलची आणि जायफळची बा-, बारीक केलेली पूड आणि अर्धा लिटर दूध आहे म्हणून आपण यासाठी घेणार आहोत पाव किलो बारीक चिरलेला गूळ. या एवढ्या साहित्यात आपण अगदी पारंपरिक पद्धतीने खरवस तयार करणार आहोत अगदी झटपट. तर प्रथमतः हे अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलंय, त्याच्यामध्ये आपण हे पाव लिटर साधं दूध घालूया आणि ते अगदी चांगलं व्यवस्थित मिसळून घेऊया, एकजीव करून घेऊया. मी केलेली ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास ते तुम्ही नक्की करून पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, हा पाव किलो बारीक चिरलेला गूळ आहे, तो आपण ह्याच्यात घालूया. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही घालू शकता, पण गुळाने जो खमंगपणा येतो तो काहीतरी वेगळाच असतो. त्याच्यामध्ये ही वेलची आणि जायफळाची पूड घातली मी. गुळाने खरवस खूपच छान खमंग आणि चविष्ट लागतो आणि पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे गुळानेच बनवायचे. पूर्वीच्या काळी खरवस वाटायची पद्धत होती. घरी गाय व्हायल्यानंतर त्याचं जे चिकाच्या दुधाचं खरवस बनवायचे तो सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटला जायचा, कारण तो खरंच खूप पौष्टिक आणि शक्तिवर्धक असतो. तर आता हे जे गूळ आहे ते पूर्णपणे या दुधामध्ये विरघळवून घेतलंय, त्याचे कुठे खडे राहता कामा नये. बघा, एकजीव गूळ आणि दूध एकजीव झाले. आता आपण शिजवायला ठेवूया. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी गरम केलंय आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलंय किंवा रिंग ठेवलेली आहे ज्याच्यावर हंडे ठेवतात ती रिंग आहे, त्याच्यावर ही जाळी ठेवली कुकरमधली आणि आता त्याच्यामध्ये पसरट भांड्यामध्ये आपण हे खरवसाचं दूध ठेवायचे, गूळ मिक्स केलेलं. तुम्ही कढईमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा तुम्ही हा त्याच्यावर एक झाकण ठेवायचं जेणेकरून वाफेच्या पाण्यामध्ये ते शिजेल आणि वरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तुम्ही स्टीमर वापरलात तरी चालेल. आता बरोबर अर्धा तास मध्यम गॅसवर आपण हे शिजवून घेतले आणि आता मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. बघा, आपला खरवस छानपैकी शिजलाय.
शिजलाय की नाही ते पाहण्यासाठी टूथपिक किंवा सुरी घालायची. सुरीला दूध ओलं लागत नाहीये, म्हणजे आपला खरवस छानपैकी मऊसूत शिजलाय. आणि आता ह्याला आपण रूम टेम्परेचरवर गार करण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट्स करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. खरवस हा खूप पौष्टिक पदार्थ आहे आणि तो दुर्मिळ आहे, आपल्याला नेहमीच मिळतो असं नाही. बाजारात मिळणारा खरवस गाईच्या मूळ चिकाच्या दुधापासून बनवलेला असतो असं नाही, म्हणून घरच्या घरी कुठे डेअरीवर दूध मिळालं तर आणून नक्की हा अशा पद्धतीने खरवस करायचा आहे. तर रूम टेम्परेचरवर आपला खरवस थंड झालाय, आपण फ्रीजमध्ये ठेवला नाहीये आणि त्याच्या कडा पण सुटल्यात आणि त्याचा रंग बघा, ओरिजिनल पिवळा मस्त रंग याला आलेला आहे. ह्याच्यामध्ये केशरही मी घातलेलं नाही, त्यामुळे कोणता वेगळा कलर ह्याच्यामध्ये नाही, हा त्याचा मूळ कलर त्याला मिळालेला आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्हाला जशा आकाराच्या पाहिजे तशा तुम्ही वड्या पाडून घ्या. इन्स्टंट खरवसचं पॅकेट आपल्याला मिळतं, पण त्याच्यामध्ये ते ओरिजिनल दुधाचं नसतं, म्हणून असं घरच्या घरी मऊसूद या वड्या पहा तुम्ही, मी हातात घेऊन दाखवते कशा मऊ आणि लुसलुशीत झाल्यात. तर नक्कीच गाईचं चिकाचं दूध किंवा म्हशीचं चिकाचं दूध तुम्हाला मिळालं तर माझ्या या पद्धतीने खरवस करून पहा, बघा किती छान झालंय. आणि माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.